नमस्कार. बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील छोटंसं गाव, छोटंसं गावातील एक छोटंसं घर, मध्यम कुटुंब, मध्यम कुटुंबातील एक एकुलता एक मुलगा. मी या स्टोरीमध्ये कोणत्याही गावाचं नाव किंवा कोणत्याही व्यक्तीचं नाव घेणार नाही, कारण मला कोणाचंही मन दुखवायचं नाही, कोणाचीही भावना दुखवायच्या नाहीत. तर या स्टोरीमधून मला काही उद्देश देण्याचा प्रयत्न आहे माझा छोटासा. झालेल्या क्राईममधून शिकण्यासारखं काय आहे आणि होणारी जी घटना आहे त्याला थोडा रोख लावण्याचा प्रयत्न करतो आहे मी, बस एवढंच आहे. तर छोटंसं गाव, गावामधील एकुलता एक मुलगा, तो 12वी झाल्यानंतर पॅरामेडिकलचा कोर्स केला. कोर्स केल्यानंतर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जॉब करत होता. जॉब करत असताना दरवर्षीप्रमाणेच त्याचा बड्डे आला. बड्डेला त्यांनी आपल्या प्रिय मित्रांना, मैत्रिणींना इन्व्हाइट केलं. इन्व्हाइट केल्यानंतर तर सगळे आले. आल्यानंतर काही आपले आवडते असतात, काही आपल्या आपण कुणाला आवडत असतो किंवा आपल्याला कोणतरी आवडत असतं. असंच त्याला एक मुलगी आवडत होती ना, मुलीला तो आवडत होता. मग याची नंतर चॅटिंग चालू झाली. चॅटिंगनंतर सेटिंग, सेटिंगनंतर XYZ गोष्टी, बोलणं, भेटणं, या सगळं चालू झालं. चालू झाल्यानंतर काही दिवस हे चाललं. चालल्यानंतर ज्यांचं प्रेम झालं आहे त्यांना विचारा की प्रेम, त्यांना असं वाटतं की प्रेम करण्याइतकं सोपं असं काहीच नाही. आणि ज्यांचं प्रेम होऊन ब्रेकअप झालं आहे त्यांना विचारा की त्यांना वाटतं की याची इतकी वाईट गोष्ट कोणतीच नाही. या दोन गोष्टी ज्यांना अनुभव आला त्यांना माहीत आहे. तसंच यांचं प्रेम चालत राहिलं. चालत राहिल्यानंतर आपापली मनं भरल्यानंतर माणूस कसं तुटायला लागतो. नंतर तिच्या जी मुलगी होती तिच्या बहिणीला हा मुलगा आवडायला लागला. तर ती मुलगी इतकी समजदार होती असं वाटत होतं सगळ्यांना. मी नाही त्यातली कडी लाव आतली सारखी गोष्ट झाली. तिला आवडायला लागला. तिने याला मेसेज केला, हा इग्नोर करत होता. इग्नोर करत करत नंतर चालू झालं. आता काही गोष्टींचा फोर्स केल्यानंतर पण माणूस नंतर त्याचा विचार करून ती गोष्ट आवडायला लागते, हे साहजिकच आहे. आवडल्यानंतर यांची नंतर चॅटिंग, चॅटिंग सेटिंग, सेटिंगनंतर बोलणं, भेटणं, सगळ्या काय गोष्टी चालू झाल्या सुरळीतपणे. ती मुलगी जॉब करत होती. जॉब करत होती गव्हर्मेंट हॉस्पिटलला, सरकारी नोकरी होती. हा प्रायव्हेट. आणि एकच भावकी असल्यामुळं ना तर लग्न करता येत होतं. बस बाकी गोष्टी काय असतील त्या करत होते. फक्त लग्नाला विरोध होता. विरोध घरच्यांचा पण असणार, बाहेरच्याचा पण असणार आणि करता येत नव्हतं म्हणल्यावर तो मुलीचा नकारच होता असं समजा.
बरं, काही दिवस भेटले भेटले, हा पुण्याला बोलव, इकडं बोलव, तिकडं बोलव, जिथं भेटेल तिथं बोलणं, भेटणं, पैसे देणं, देवाणघेवाण, सगळ्या काही गोष्टी एक दुसऱ्याला शेअर करणं चालू झालं. चालू झाल्यानंतर तो भेटला. भेटल्यानंतर याची लग्नाची डिमांड होती मुलाची. ती डिमांड असल्यामुळं मुलीचा नकार होता की आपण असं काही करू शकत नाही, बाकी गोष्ट करू शकतो ते पण लग्नाच्या आधी, पण मी लग्न काही करू शकत नाही, कारण आईवडिलांना काय सांगणार, भाऊबंदकींना काय सांगणार. मुलीचं एक म्हणणं बरोबर होतं, यात शिकण्यासारखं हाच आहे. पण मुलाला जास्त प्रेम दिलं तर अतिरेक होऊ नये कोणत्या गोष्टीचा ना, अतिरेक झाल्यानंतर मग त्या गोष्टी अंगलट येतात. तर असंच भेटायला बोलवल्यानंतर हे भेटले, काही दिवस भेटलं, बोलणं हे सगळं काही सुरळीत चालू होतं. चालू झाल्यानंतर याची डिमांड नंतर लग्नाकडे झाले. लग्नाकडे झाल्यानंतर तिचा नकार असल्यामुळं यांनी असंच बेडवायला चालू केलं, मी ब्लेडने कापून घेतो, मी तो तुझ्यासोबत नाही लग्न केलं तर मरणार आहे, आत्महत्या करणार आहे, असं तसं चालू झालं. व्हिडिओ कॉलवर चालू होतं. चालू झाल्यानंतर त्याने व्हिडिओ कॉल केला. मुलीने रागारागात बोलली असेल की बाबा तू मेलास तरी चालेल म्हणे, काही इश्यू नाही मला. मग त्यानंतर व्हिडिओ कॉल करून त्यांनी आपल्या गळफास घेऊन आत्महत्या केली. बरं, या गोष्टीतून शिकण्यासारखं हेच आहे की यार प्रेम करणं लिमिटेड आहे. 18 वर्ष वय, 17-18 वर्षानंतर त्या आईवडिलांनी कोणाकडे बघायचं, त्याच्यात 4-5 बहिणी आहेत, त्यांनी कोणाकडे बघायचं. त्याच्या पश्चाताप तो गेला याच्यावर नाही, पण ते आईवडिलांनी लहानाचं मोठं केलं, त्यांचा विचार कोण करणार. एकुलता एक मुलगा म्हातारपणी सांभाळील, आपली देखरेख करील या उद्देशाने त्याचा सांभाळ केलेला असतोय, तर ते सोडून गेला. दुसरी गोष्ट, एकतर्फा प्रेम हे कधीच नाही करायचं. एकतर्फा प्रेम केलेलं कधी ना कधी धोक्याचंच ठरतं, कारण तो समोरचा व्यक्ती आपला इतका विचार नाही करू शकत. याला एकतर्फा. तिसरी गोष्ट, शिकण्यासारखी गोष्ट हीच आहे की यार कोणत्या मुलीसाठी किंवा कोणाच्या बाईसाठी अशा गोष्टीसाठी आत्महत्या करणं हा शेवटचा पर्याय नाही आहे. आणि 16-17 वर्षाचं वय आहे म्हणल्यानंतर या गोष्टी होणाऱ्या साहजिकच आहेत, त्यात काही विषय नाही. पण याचं सोल्युशन पण आहे. आणि एक आपला असा एक गांडू दोस्त आपल्या जवळ ठेवा की त्याला आपण शेअर करू शकू काय गोष्टी. आता ह्या गोष्टी त्यांनी मनातच असं दडपण ठेवून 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 नंतर त्यांनी आत्महत्या केली असणार आहे, कारण असा डायरेक्ट कोण आत्महत्या करू शकत नाही. तर असा जर एखादा मित्र ठेवला तो नक्कीच आपल्याला सजेशन देईल, नक्कीच आपल्याला त्यातून त्या परिस्थितीतून बाहेर काढेल असं मला वाटतं. बाकी यातून तुम्हाला काय शिकण्यासारखं काय वाटतंय काय नाही मला माहीत नाही, पण कमेंट करून मला नक्कीच कळवा. चला आज इतकंच, भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.